आणि सहा गाव परिसरातले आहेत. हे परिसरातले सहा गावातले सगळे ग्रामस्थ आहेत. मिरले गावची झोलाई आणि केळमाई याचं देवस्थान आहे आणि देवस्थानचे सगळे कार्यकारी मंडळ इथं आहेत. दोनशे वर्षापासूनचे पूर्वापार असलेली परंपरेने ते मंदिर त्या ठिकाणी आहे. गेल्या या दोनशे वर्षामध्ये कमीत कमी चार वेळा त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. म्हणजे कधी पाकं बदलले असतील, कधी भालं बदलले असतील, कधी काही भिंतीचं काम केलेलं आहे आणि हे सर्व एकोप्याने झालेलं आहे. यात काय कोणाचा काय वाद नाही, तंटा नाही. आणि आत्ताचा जो जे नवीन देऊळ बांधण्याचा निर्णय या सहा गावातल्या प्रमुख मंडळींनी सगळ्या ग्रामस्थांनी घेतला. आणि ज्या वेळेला आता ती देवस्थानचं काम चालू असताना त्या देवीचं पाणी उतरवणे आणि त्या एका ठिकाणी सुस्थितीत ठेवणे याचं काम ह्या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. आज त्या ठिकाणी त्या गावातले काही गावातमध्ये एखादा दुसरा माणूस असा असतो की जो आपल्या शासकीय अधिकाराच्या शासकीय अधिकाऱ्याशी संपर्क साधून होत असलेलं चांगलं काम थांबवण्याचा प्रयत्न करतो. तसं त्या गावामध्ये एखादी एक महिला त्या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे आणि या ग्रामस्थांवरती चुकीच्या पद्धतीचे आरोप करून त्या देवीचं देवस्थानचं काम त्या ठिकाणी थांबवलेलं आहे. म्हणून तिथलं वातावरण सेन्सिटिव्ह झालेलं आहे. म्हणून आम्ही आपल्याला विनंती करायला आलो की जीर्णोद्धाराचं काम आहे.
मोबाईल साईड करा सर्वांनी.
मे महिन्यामध्ये तिथे ती जत्रा आहे, तिथं पाणी चढवून पुन्हा ती सुस्थितीमध्ये ती स्थापना होणं आवश्यक आहे. तर ते देऊळ होणं आवश्यक आहे. यासाठी सगळी मंडळी आपल्याकडे आलेली आहेत. या गावामध्ये आपण आपल्या कारकिर्दीमध्ये या खेड तालुक्यामध्ये सेन्सिटिव्ह वातावरण होऊ नये यासाठी मी आपल्याबरोबर विनंती करायला आलोय की या मंदिराचं काम जे कुठले दुष्कृ दुष्कृत्य करणारे ज्या काय कोण असतील त्यांना रोखणं आपलं काम आहे आणि या खेड तालुक्यामध्ये शांतता राखण्याचं काम आपलं आहे. तर या संदर्भात ही सगळी देवस्थान कमिटीची मंडळी आलेली आहेत, ती आपल्याशी संवाद साधतील.
मुंबई आणि ग्रामस्थ मिळून आम्ही एक आमचे खूप आमच्या सभा झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्ही सर्वांमध्ये एक निर्णय घेतला की एक वास्तुविशारदाच्या सहाय्याने आम्ही मंदिर आराखडा प्लॅन तयार केलेला आहे आणि एक निर्णय चांगला निर्णय घेऊन आम्ही मंदिर बांधण्याच्या तयारीला लागलेलो आहोत. त्यासाठी आम्ही गेली फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारी चोवीसमध्ये तहसीलदार कार्यालयाला परत आपल्या कलेक्टर ऑफिसला वगैरे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यामध्ये काय त्रुटी असेल ते आम्ही त्या पण पूर्तता करायला आम्ही लागलेलो आहोत. परंतु आता मंदिर बांधत असताना आम्ही मूर्ती हलविणे वगैरे हे आमच्या सर्वांमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. सर्वांनी निर्णय घेऊन आम्ही ते काम केलेलं आहे. आमच्याबरोबर आमचे मानकरी आहेत, गावातली सगळी मंडळी आहे, एक एक मतात येऊन आम्ही काम करत असताना आज आमच्या इथे आपल्या महिला तो वैभवी वैभवी पाटणे या उपोषणात बसलेले आहेत आणि गावाला नाहक त्रास दिला जातो त्याच्यातून. तर आम्ही वारंवार मागे पण <clears throat> तुमच्याकडे इथे पत्रव्यवहार केलेला आहे. त्यासाठी एक चार दिवसापूर्वी आम्ही आलेलो आहे, इथून मग भेटून गेलेलो. सतत त्या तिथे बसलेले असताना आम्ही त्यांना त्या याच्यावरून उठवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, सांगितलं होतं वारंवार, दोन तासात उचलतो, चार तासात उचलतो, दुसऱ्या दिवशी उचलतो, असं करून सांगून अद्याप काय झालं. आज मला वाटतं सहा सातवा दिवस आहे उपोषणाचा.
नववा दिवस.
आणि आमच्या त्याच्यामध्ये आमच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. जी आमची पवित्र जागेवरती त्यांनी उपोषणाला बसलं होतं, त्यांनी अन्यथा कुठेही बसायचं होतं त्याला, परंतु आज मंदिराची जागा निवडल्या कारणाने आम्हाला त्या गोष्टीचा आम्हाला थोडं त्रास होत आहे आणि विनाकारण गावाला नाहक त्रास दिला जातो आहे.
नऊ दिवस. सव्वीस पासून आज नववा दिवस आहे.
मंदिर हे आम्ही सर्वानुमते ठरलेलं आहे, त्यासाठी आम्ही निधी गोळा केला. आम्ही सभासदांकडून आज गेली पाच सात आठ वर्ष आम्ही निधीच्या मागे लागलो आणि सभासदांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आम्ही निधी मोठ्या प्रमाणात जमा केलेला आहे. आणि काही कारणास्तव मला वाटतं मी चार दिवसापूर्वी पण आपल्याकडे पत्रव्यवहार केलेलेच आहे त्या बाबतीमध्ये.
साहेब, आता ते उपोषणाला तिथं जायला लागतं की म- मूर्ती आहेत किंवा काय प- सकाळी पूजा असेल ते करायला जायला लागतं. तर हे गावातले कोणी कोणी जरी तिला बघितले की ती शिवीगाळ चालू करते की जेणेकरून काहीतरी इथं घडावं आणि कायमचं काहीतरी बंद व्हावं. व्हिडिओ शूटिंग करणे, आता हे पुजारी जर गेले त्यांना काहीतरी उलट तिथं बोलणं. मग आमचं हे पण मागणी आहे की तिला उपोषण करायचं करू दे, इकडं कुठलं तरी येऊ दे, तिथं नको. तिथं जर गेलं आज एवढा आठ दिवस लोक शांत बसली, पण आता सर्वांचा उद्रेक झाला की एक जर पूर्ण ही करत असेल, उद्या काल या बायका सर्व निघाले होते आमच्या तिथं, काहीतरी वेगळा परिणाम घडेल म्हणून तर आम्ही सर्व इथं तुमच्या इथं आलोय.
आम्ही पोलिसांना पण सांगून दुसरीकडे बाबा त्यांना करायचं असेल तर दुसरीकडे करा असं मी सांगतो, बरोबर आहे. आणि तुमचं जे तुम्ही गावकऱ्यांनी मिळून, बरोबर आहे ना, तुम्हीच गावकरी, सगळं मंदिर तुमच्यासाठीच असतंय, तुमच्या गावकऱ्यांनी मिळून निर्णय घेतलेला असेल आणि काही कामासाठी बाबा मूर्ती तिथून उचलून तात्पुरती बाहेर ठेवलेली असेल, असं झालेलं असताना फक्त एक व्यक्ती म्हणून आम्ही तर कुणी काय त्याच्यामध्ये मध्ये आमच्यापैकी कुणी काय म्हटलं का तुम्हाला मूर्त्या तिकडे का ठेवल्यात असं असं आम्ही काही कुणाला म्हणणार नाही. तो तुमचा प्रश्न आहे, तुमच्या गावकऱ्यांचा निर्णय आहे, बरोबर आहे ना. त्याच्यामध्ये आम्ही काय त्याच्यामध्ये कधी तुम्हाला म्हणणार नाही की बाबा त्या परत तिथे ठेवा लगेच म्हणून.
सहा गावची मिरल्याची झोलाई केळमाईचं देवस्थान आज या सहा गावातल्या सर्व ग्रामस्थांनी, सर्व मानकऱ्यांनी आणि सर्व जनतेने ठरवून त्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं. त्या पद्धतीनं देवीचं पाणी उतरवून एका जागी तिला पुन्हा स्थापित केलेलं आहे. आज या देवळाचं बांधकाम सुरू असताना काही असंतुष्ट लोक गावातली, ज्यांचा गावाशी काही संबंध नाही, अशी लोक या मंदिराला विरोध करून सरकारी अधिकाऱ्यांचा हाताशी धरून हे काम बंद पाडण्याच्या स्थितीमध्ये आहेत. गेले नऊ दिवस हे काम बंद आहे. तर येत्या मे महिन्यामध्ये या देवीचा उत्सव आहे, जत्रा आहे आणि म्हणून हे सगळे ग्रामस्थ हे मंदिर लवकर पूर्ण व्हावं यासाठी प्रयत्नशील आहेत. परंतु प्रशासन त्या पद्धतीने लक्ष देत नसल्यामुळे या तालुक्याची संवेदनशील परिस्थिती निर्माण होती काय, अशी परिस्थिती आमच्या मिरल्याची झालेली आहे. कुठल्याही पद्धतीने योग्य मागण्या नसून या ग्रामस्थांवर गुन्हे दाखल करावेत, त्या ठिकाणी मूर्ती पुन्हा प्रतिष्ठापना करावी मो-, मोडक्या आमच्या मंदिरामध्ये, अशा पद्धतीच्या असंबंध भूमिका घेऊन या काही व्यक्ती त्या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. याला विरोध करण्यासाठी अखंड सहा गावातले लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि मी या महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या सगळ्या ग्रामस्थांच्या पाठीशी आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की हिंदू हिंदूंसाठीचं सरकार आहे आणि या सरकारला सांगणं आहे की आम्ही ज्या गोष्टी करू त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. त्यामुळे या देवस्थानचं जे काम आहे ते येत्या काही दिवसामध्ये पूर्ण होईल. कितीही जरी या ठिकाणी संकट आली तरी देखील पूर्णपणे या ग्रामस्थांच्या पाठीमागे राजसाहेब ठाकरे उभे आहेत आणि म्हणून यांना आम्ही एक चार पाच दिवसाची मुदत दिलेली आहे की त्या उपोषणकर्त्या व्यक्तीला जर तिथनं हटवलं नाही तर आम्ही या ठिकाणी पूर्ण गाव या ठिकाणी येऊन तुमच्या समोर उपोषण करू असं देखील पत्र दिलेलं आहे. परंतु या प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेऊन यातनं मार्ग काढण्याचं वचन या ठिकाणी दिलेलं आहे. येत्या दोन चार दिवसामध्ये जर का हे मार्ग निघाला नाही तर मात्र मोठ्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन होईल आणि याची पूर्णपणे जबाबदारी या प्रशासनाने जाईल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.